शिवजयंती विशेष. शिवचरित्रातून आपण काय शिकावे? शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ, वडील शहाजीराजे भोसले. शिवनेरी किल्ल्याच्या नावावरून शिवाजी असे नामकरण झाले. छत्रपती शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर समस्त हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहेत. महाराजांचे आदर्श आणि प्रेरणादायी जीवनचरित्र आज आपल्या सर्वांसाठी यशस्वी जीवन जगण्याचा मूलमंत्र आहे. शिवचरित्रातून आज आपल्याला आदर्श जीवन जगण्याची अनेक जीवनमूल्य शिकायला मिळतात. शिवरायांनी अतिशय प्रतिकूल अशा अस्मानी आणि सुलतानी संकटावर मात करून रयतेचे स्वराज्य निर्माण केले. हे स्वराज्य कार्य करताना त्यांच्यावर अनेक संकटांची मालिका सुरू झाली, पण महाराज डगमगले नाही. अफजल खान, शाहिस्ते खान, सिद्धी जोहर, मिर्झा राजे, जयसिंग, औरंगजेब अशा असंख्य शत्रूंशी महाराजांनी मोठ्या धैर्याने सामना केला. म्हणजे ज्यांच्या जन्माचे स्वागतच भयंकर अशा दुष्काळाने झाले आणि ज्यांना अतिशय मातब्बर शत्रूंशी मुकाबला करावा लागला, असे निडर शिवाजी महाराज संकटसमयी कधीच खचणारे नव्हते, तर शौर्याने लढणारे राजे होते. आजच्या तरुणांना संकटसमयी हताश निराश न होता मोठ्या आत्मविश्वासाने संकटाविरुद्ध लढण्याची प्रेरणा शिवचरित्रातून मिळते. शिवाजी महाराज हे कुशल संघटक होते. मासाहेब जिजाऊ आणि शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पुण्यातील मावळ भागात मावळ्यांचे संघटक घडवून गड किल्ल्याच्या साथीने स्वराज्याचा पाया घातला. आजच्या काळात प्रत्येक क्षेत्रात असेच आपले संघटन टिकवून ठेवले तर आपण ठरवलेले आपले ध्येय नक्कीच पूर्ण करू शकतो. शिवाजी राजे प्रयत्नवादी राजे होते. एकदा अपयश आले तरी ते कधीच खचून जात नव्हते आणि शिवचरित्रातून हाच प्रयत्नवाद आपल्याला शिकता आला पाहिजे. शिवाजी महाराज निर्व्यसनी राजे होते, त्यामुळेच ते यशस्वीपणे स्वराज्य कार्य करू शकले. व्यसनाधीन लोक कधीच इतिहास घडवू शकत नाहीत. शिवरायांच्या जीवनचरित्रातून तरुणांनी निर्व्यसनीपणा शिकणे अतिशय आवश्यक आहे. शिवराय चारित्र्यसंपन्न राजे होते. शत्रूंच्या स्त्रियांचा देखील त्यांनी आपल्या माता भगिनीप्रमाणे सन्मान केला.
रांझेगावच्या गुजर पाटलाने महिलेशी बदअमल केला म्हणून त्याचा चौरंगा करण्याची शिक्षा देऊन स्वराज्यात स्त्रियांच्या सुरक्षिततेची हमी दिली. आजच्या काळात महिलांवर अन्याय, अत्याचार करणाऱ्या नराधमांना अशाच शिवनीतीची अतिशय आवश्यकता आहे. शिवाजी महाराज समतावादी आणि धर्मनिरपेक्ष राजे होते. त्यामुळेच हिंदू, मुस्लिम आणि 18 पकड जातीतील एकनिष्ठ मावळ्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावून स्वराज्यासाठी कार्य केले. आजच्या धार्मिक ध्रुवीकरणाच्या काळात शिवरायांना अभिप्रेत असलेल्या समतेची आणि धर्मनिरपेक्षतेची अंमलबजावणी होणे अत्यंत गरजेचे आहे. शिवराय हे रयतेचे राजे होते. इथे गोर, गरीब, शेतकरी, कष्टकरी समाजाच्या हिताची विशेष काळजी घेतली जाई. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, अशा सक्त सूचना महाराजांनी आपल्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. शेतकऱ्यांना औतफाटा, बैलजोडी, बी बियाणांचा पुरवठा करून अधिकाधिक जमीन लागवडीखाली आणण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले होते. आजच्या काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखायच्या असतील तर शिवरायांच्या अशा जनताभिमुख कृषी धोरणाचा आज अवलंब करावा लागेल. शिवराय मानवतावादी राजे होते. लढाईत शत्रूच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांना जीवनदान देणारे आपले राजे महान होते. अफजल खानचे परिपत्य केल्यानंतर महाराजांनी त्यांच्या मुलांना जीवनदान तर दिलेच, पण त्यासोबतच प्रतापगडच्या पायथ्याशी खानाची कबरही बांधली. शिवचरित्रातून हाच उदात्त मानवतावाद शिकता येतो. प्रत्येक वेळेस चढाईच करावी असे नव्हे, तर काही वेळेस माघार घेण्यातही शहाणपण असते, हे शिवचरित्रातून शिकता येते. मिर्झा राजे जयसिंगच्या आक्रमणावेळी रयतेच्या सुरक्षिततेसाठी महाराजांनी मोघलांना 23 गडकिल्ले देऊन तात्पुरती माघार घेतली. पण आग्र्याहून परत आल्यावर गरुड झेप घेऊन अवघ्या 2च वर्षात मोगलांकडून सर्व गडकिल्ले आणि भूप्रदेश परत जिंकून घेतला. हा संयमीपणा शिवरायांकडून शिकता येतो. शिवराय अतिशय स्वाभिमानी आणि मराठी अस्मितेचे पालन करणारे राजे होते. आग्र्याला औरंगजेबच्या भेटीला गेल्यावर तिथे दरबारात साक्षात मृत्यू समोर दिसत असतानाही त्यांनी स्वाभिमानी करारी मराठी बाणा दाखवून मोगल सत्तेला प्रचंड मोठा हादरा दिला. आयुष्यात अशा स्वाभिमानाने ताठ मानेने जगायला शिवचरित्र शिकवते. शिवाजी महाराज आपल्या सर्व मोहिमांमध्ये अचूक नियोजन करून त्याची अंमलबजावणी करत असत.
त्यामुळे त्यांच्या कोणत्याही मोहिमा अपयशी ठरल्या नाहीत. आज आपण शिकत असताना किंवा नोकरी व्यवसाय करत असताना असेच काटेकोर नियोजन केले तरच तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. शिवाजी महाराज 17व्या शतकातले जलतज्ञ राजे होते. त्यांनी स्वराज्यात अतिशय अनोखे जलव्यवस्थापन करून रयतेला पाण्याची कमतरता भासू दिली नाही. पाणी बहुत जतन राखावे अशी आज्ञा देऊन त्यांनी गडावर आणि गडाखाली असंख्य तलाव निर्माण केले. राजगडावरील पद्मावती तलाव, रायगडावरील गंगासागर तलाव, सिंहगडावरील देवटाके, प्रतापगडावरील भवानी तलाव, पुरबंदरवरील राजाळे तलाव, पन्हाळगडावरील सोमाळे तलाव आजही शिवरायांच्या जलव्यवस्थापन धोरणाची साक्ष देतात. आज शिवचरित्रातून आपल्याला पाणी बचतीचे आणि जलपुनर्भरणाचे धडे मिळतात. वृक्षप्रेमी शिवराय पर्यावरणाचे जतन व संवर्धन करणारे संवेदनशील राजे होते. गडावरील वृक्ष बहुत जतन राखावे असे आवाहन त्यांनी केले होते. त्यांनी स्वतः रायगडावर आंब्याची झाडे लावून घेतली होती. वृक्षतोड न करण्याची त्यांची सक्त ताकीद होती. रयतेप्रमाणे स्वराज्यातील झाडांचीही काळजी घेणारा आपल्या पर्यावरणप्रेमी राजा होता. आज पर्यावरण धोक्यात आले आहे आणि म्हणून पर्यावरणाचे रक्षण करायचे असेल तर शिवरायांच्या पर्यावरण दृष्टीची अंमलबजावणी होणे अत्यंत गरजेचे आहे. शिवाजी महाराज स्वच्छतेचे खंदे पुरस्कर्ते होते. गडावर पर्यावरणपूरक शौचालय उभारून त्यांनी मावळ्यांच्या आरोग्याची काळजी तर घेतलीच, पण त्याचबरोबर गडावरील कचरा जाळून गडाच्या स्वच्छतेलाही तेवढेच प्राधान्य दिले. आज आपल्याकडे कचऱ्याच्या विल्हेवाटीचा तसेच शौचालयाच्या वापराचा अजूनही प्रश्न सुटलेला दिसत नाही. त्यामुळे स्वच्छतेचा मूलमंत्र शिवचरित्रातून शिकावा लागतो. मित्रहो, आजही आदर्श समाजकारण आणि आदर्श राजकारणासाठी शिवचरित्राची नितांत आवश्यकता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला लढायला शिकवलं आणि आहे त्या परिस्थितीशी लढून आपलं व्यक्तिमत्व घडवायलाही शिकवलं. चला, शिवचरित्राचे आचरण करूया आणि आपला समाजाचा, राष्ट्राचा विकास घडवून आणूया. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भवानी, जय शिवराय नक्की लिहा. धन्यवाद.